ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भीमाशंकराला घातले हे साकडे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे व पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध भीमाशंकराचे दर्शन घेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिषेक करत भीमाशंकराला साकडे घातलेले आहे. पहा नेमकं काय म्हणले त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
भीमाशंकराचं दर्शन महाशिव आपला श्रावणी सोमवारी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भीमाशंकराचं दर्शनाला आलोय. इथं आल्यानंतर, दर्शन झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर एक मनाला समाधान वाटतं आणि ती वास्तू अशी आहे, हे मंदिर असं आहे, याच्यामध्ये एक व्हायब्रेशन आहे आणि ही प्राचीन वास्तू असल्यामुळे आज खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर इथं येण्याचं भाग्य सगळ्यांना, आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना लाभतं. मी भीमाशंकराचं दर्शन आज घेतलंय आणि त्याला प्रार्थना केली, साकडं घातलं की राज्यातला माझा बळीराजा सुखी होऊ दे, चांगला पाऊस होतोय, चांगलं उदंड पीक येऊ दे, बळीराजा सुखी समृद्धी होऊ दे आणि बळीराजाबरोबर महाराष्ट्रातली तमाम जनता जी आहे, माझ्या माता भगिनी आहेत, माझे ज्येष्ठ आहेत, माझे भावंड आहेत, सगळे सगळे प्रत्येक विभागातला प्रत्येक माणूस भीमाशंकराच्या आशीर्वादाने सुखी आणि समृद्ध होऊ दे, त्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येऊ दे, त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन येऊ दे आणि सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस त्याच्या कुटुंबाने पाहिले पाहिजे, अशा प्रकारची प्रार्थना मी भगवान शंकराकडे, भीमाशंकराकडे केलेली आहे.
पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध असणाऱ्या भीमाशंकर महादेवाचे दर्शन घेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिषेक केला व त्यास साकडे घातलेले आहे. राज्यातील जनतेला सुखी ठेव असे देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.